नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणातील दोघा आरोपींना जन्मठेप तर तिघांची निर्दोष मुक्तता. पुणे. नरेंद्र दाभोलकर हत्या प्रकरणाचा अकरा वर्षानंतर आज निकाल लागला असून यातील पाचपैकी सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेपेची शिक्षा झाली असून वीरेंद्र तावडे, संजीव पुनाळकर आणि विक्रम भावे यांची निर्दोष मुक्तता झाली आहे. अधिक माहिती अशी की नरेंद्र दाभोलकर यांची दिनांक वीस आठ दोन हजार तेरा साली पुण्यात दिवसाढवळ्या गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात एकूण पाच आरोपी होते. यातील सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांनी गोळीबार केल्याने न्यायालयाने या दोघांना दोषी ठरवून त्यांना जन्म जन्मठेपेची शिक्षा सुनावली आणि उर्वरित तिघांना हत्येचा कट रचल्याचा आरोप होता, पण त्यांच्या विरोधात पुरावे नसल्याने न्यायालयाने यांची निर्दोष मुक्तता करण्यात आली. या आरोपींनी हत्या केल्याचा गुन्हा कबूल करण्यास नकार दिला होता. न्यायाधीश श्री एस आर नावदर यांच्या कोर्टात सुनावणी चालू होती. त्यांच्या बदलीनंतर विशेष न्यायाधीश पी पी जाधव यांच्या कोर्टात सुनावणी पूर्ण झाली. या खटल्यात एकूण वीस साक्षीदारांच्या साक्षी झाल्या असून या खटल्यात सरकारच्या बाजूने ॲडव्होकेट प्रकाश सूर्यवंशी यांनी काम पाहिले, तर बचाव पक्षातर्फे ॲडव्होकेट वीरेंद्र इचलकरंजीकर, ॲडव्होकेट सुवर्णा आव्हाड आणि ॲडव्होकेट प्रकाश साळसीकर यांनी बचाव केला. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.